नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कोथिंबीर पासून भजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी कोथिंबीर नीट करून घेतली आणि स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. तर मी ही बेसन चाळून घेतलेलं आहे. तर आपल्याला बेसन तिंबून घ्यायचं आहे. ओवा भरपूर घेतला आहे मी, स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. थोडीशी चटणी वापरते मी. तुम्हाला चटणी टाकायची नसेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे करून टाकले तरी चालते. आता आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ टाकायचं आहे. तर मी गॅसवर तेल तापत ठेवलंय, त्यातलंच एक दोन चमचे तेल मी ह्या बेसनमध्ये ओतून घेणार आहे, आपले भजी खुसखुशीत होण्यासाठी. आता थोडं थोडं पाणी ओतून ही बेसन तिंबून घेणार आहे. तर बघा, असं बेसन मी तिंबून घेतलेलं आहे. ह्यात मी उगाच थोडासा सोडा वापरणार आहे, नाही वापरला तरी पण चालतंय, थोडा टाकणार आहे. सोडा टाकून एकदा चांगलं हलवून घेतलंय. आता ह्यातला चमचा बाजूला काढणार आहे मी, हातानं भजी सोडणार आहे. आपण सारखं कांद्याचं भजी, बटाट्याचं भजी करतो पण आणि खातो पण. कोथिंबीर पण छोटी छोटी चिरून थोडीशी टाकतो. आता काय केलं मी, असेच अख्खे कोथिंबीर घेऊनच भजी बनवणार आहे. तेल पण चांगलं कडक होऊ द्यायचं आहे. तेल जास्त कडक नाही झालं तर भजी आपलं चांगलं होणार नाही. तर तर बघा, असं असायला पाहिजे दांडकं त्याला. आणि जर जास्त सुट्टी असली तर दोन चार दोन चार काड्या कोथिंबीरीच्या घ्यायच्या त्या आणि त्या अशाच बेसनमध्ये बुडवून घ्यायच्या.
छान ह्याला खुसखुशीत असं तळून घ्यायचं का. तेल नितळण्यासाठी मी एका साईडला धरलेलं आहे. थोडंसं कोथिंबीरमध्ये पाणी असल्यामुळे ते आवाज येतो. दोन्ही साईडने छान तळायचे आहेत भजी, कडक खुसखुशीत असे झाले पाहिजे. तर बघा आता अशा प्रकारे मी सगळी भजी तळून घेते. अशा प्रकारे बघा कोथिंबीर भजी कडक आणि खुसखुशीत छान अशी मी बनवून घेतलेली. तर ह्याला खेकड्यासारखा आकार आकार आलेला आहे. तर तुम्ही हे असं बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.